शेतकरी मित्रांनो, नमस्कार. आज आपण पाहणार आहोत पावसाळ्यामध्ये मस्टायटिस म्हणजेच स्तनदाहासारखे आजार होऊ नयेत म्हणून कोणती काळजी घ्यायची. रोगजंतूंच्या संक्रमणामुळे गायींच्या कासेला सूज येते. कासेतून दुधाच्या ऐवजी दुधाच्या गाठी, पाणी येतं, काही वेळेला रक्तही येतं. जनावरांना ताप येतो. याला आपण स्तनदाह किंवा इंग्लिशमध्ये याला मस्टायटिस असं म्हणतात. दुग्ध व्यवसाय क्षेत्रातील जगातील नुकसानकारक आजार म्हणून मस्टायटिस ओळखला जातो. दूध उत्पादक शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान याच आजारामुळे होतं. आणि हो, काही वेळेस हा आजार नीट झाला नाही तर गायीचे सड कायमस्वरूपी बाद होण्याची शक्यता असते. पावसाळ्यात गोठ्यामध्ये ओलावा खूप असतो आणि त्यामुळे त्यात जीवाणूंची वाढ मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता असते. त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसामध्ये मस्टायटिसचं प्रमाण हे वाढलेलं दिसून येतं. मस्टायटिस कसा होतो हे समजून घेऊ. गायीच्या कासेमध्ये चार कप्पे असतात. प्रत्येक सडाच्या वर एक कप्पा असतो. दूध तयार झाल्यावर ते कासेतून सडामध्ये उतरतं. दूध काढल्यानंतर गायीच्या सडाचे छिद्र 30 ते 60 मिनिट उघडं असतं. ते बंद होण्यापूर्वीच गायी जर दूषित जागेवर बसली तर जीवाणू हा सडावाटे गायीच्या कासेत प्रवेश करतो. दूध निर्माण करणाऱ्या पेशींना लक्ष्य करतो. कासेला सूज येते, खराब दूध निघायला सुरुवात होते आणि यामुळे गायीच्या कासेचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. दूध उत्पादन कमी होतं, सड खराब होऊ शकतो, औषधांचा खर्च वाढतो. पावसाळ्यात गोठ्यात अस्वच्छता वाढते आणि जीवाणूंच्या वाढीला पोषक वातावरण तयार होतं. पावसाळ्यात हाच आजार रोखण्यासाठी गोठ्यात पाण्याचा निचरा होण्याची योग्य अशी सोय करा. दर आठवड्याला गोठ्यामध्ये जंतुनाशक फवारून घ्या. गायींना दूध काढून झाल्यावर डिपिंग करा. डिपिंग म्हणजे जंतुनाशक औषधांमध्ये सड बुडवणे. गायींना बसवण्यासाठी कोरडी जागा उपलब्ध करून द्या. बुरशी लागलेला चारा हा गायींना खायला देऊ नका. मस्टायटिस झाल्यास त्वरित उपचार होणं गरजेचं आहे. आपल्या पशुवैद्यकांना बोलवून उपचार करून घ्या. प्रतिजैवकांचा कोर्स पूर्ण करून घ्या. गायीच्या सडातून निघणारं खराब दूध, पाणी हे गोठ्यापासून लांब फेकून द्या. गायीच्या सडातले खराब दूध जमिनीवर पिळू नका. यामुळे हा आजार इतर गायींना सुद्धा व्हायची शक्यता असते. हा आजार झालेल्या गायींचं दूध शेवटी काढा. दूध काढून झाल्यावर मिल्किंग मशीन जंतुनाशक वापरून स्वच्छ करून घ्या. अशा प्रकारे काळजी घेतल्यास आपण मस्टायटिस, दगडी कास यासारख्या आजारांवर नियंत्रण मिळवू शकतो आणि आपलं होणारं नुकसान हे टाळू शकतो. शेतकरी मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी सोनाई पशु आहारच्या पेजला नक्की फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.